Hello ma'am, so welcome to Combine Mentor.
Thank you.
So first of all, tell me your name.
माझं नाव कल्याणी तोडकरी आहे.
Okay, तुमचं नाव?
माझं नाव जुई जाधव.
ओके, कुठून आहात आपण दोघी?
आम्ही इथेच आहे, संभाजीनगरमध्येच आहे प्रॉपर.
संभाजीनगर.
येस.
तर मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की आपण आता जस्ट रिसेंटली पेपर दिला आहे, तो पेपरची तुम्हाला ओव्हरऑल रचना कशी वाटली, पेपर कसा वाटला तुम्हाला?
आयोगासारखा फील येत होता, कारण क्वेश्चन पेपर सील होता, आन्सर शीट आणि 15 मिनटं आधी सगळं आपण बंद केलं होतं. सो त्यामुळे प्रॉपर असं वाटत होतं की आयोगाचा फायनल पेपरच देते आहे. आणि क्वेश्चन पेपरची लेवल पण म्हणजे मॉडरेट होता पेपर. सो टाईम वगैरे पुरला, जसं क्वेश्चनची लेवल असते आयोगाची तसा पेपर होता.
ओके, तुमचं काय मत आहे?
माझा पण सेम एक्सपिरियन्स होता. पॅटर्न एकदम आयोगासारखाच होता, प्रॉपर OMR sheet वगैरे, त्यामुळे एकदम व्यवस्थित प्रॅक्टिस झाली. असं वाटत होतं की जसं फायनल एक्झामच देतो आहे, त्यामुळे बरंच बेनिफिट होईल असं वाटतं आहे.
ओके, आणि याच्यानंतर मला विचारायचं आहे की आता प्रत्येक विषयाचे प्रश्न जे होते तर ते कशा पद्धतीचे होते किंवा तुम्हाला कसे वाटले ते?
ओके, प्रत्येक विषय असा खूप इझी आणि खूप टफ पण नव्हता. काही क्वेश्चन नक्कीच इझी होते, म्हणजे जर 15 प्रश्न असतील इकॉनॉमिक्सचे तर त्यातले 6-7 अगदीच म्हणजे सोपे आणि पुस्तकातले होते. काही 2-3 प्रश्न होते की जिथे दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होत होतं आणि 1-2 प्रश्न मग थोडेसे अवघड होते, जिथे आपण विचार केला तर आपण ऑप्शन एलिमिनेशननी आन्सरपर्यंत पोहोचू शकतो.
ओके, सो म्हणजे प्रत्येक टाईप्स ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला त्याच्यामध्ये
येस, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये इझी, मॉडरेट आणि हार्ड असा लेवल वाटले मला.
लेवल वाटलं तुम्हाला?
येस.
तेच, मला पण तेच वाटलं. सगळ्या टाईपचे क्वेश्चन्स कवर झाले. काही इझी, काही डायरेक्ट होते, काही कन्सेप्च्युअल, एक दोन ठिकाणी जिथे कन्सेप्ट, कोर कन्सेप्ट लागतात असे होते आणि ओव्हरऑल चांगला पॅटर्न होता.
आणि सेंटरचं एक्झाम देताना सेंटरचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं?
पूर्ण आयोगासारखं वाटलं, म्हणजे सगळे एक्झाम हॉलमध्ये पण इवन जेव्हा सेंटरमध्ये एंट्री केली वगैरे सगळं एक्झाम म्हणजे जसं आयोगाचं असतं सेम तसं होतं. सो फायनल पेपर देतो अशीच फिलिंग आली.
तेच सेम, छान वातावरण छान होतं, मॉडरेशन वगैरे पण चांगलं व्यवस्थित होतं, त्यामुळे एकदम आयोगाचाच फील आला.
ओके, आणि शेवटचा मला क्वेश्चन करायला आवडेल की पेपरची जी रचना होती किंवा ओव्हरऑल जो पेपर होता आयोगाच्या चौकटीप्रमाणे बांधला गेलेला होता का, असं तुम्हाला वाटतं?
हो, म्हणजे जे प्रत्येक विषयात जे पॉईंट्स होते जे आपण PYQमधून काढतो तर त्या पॉईंट्सवर क्वेश्चन होते. सो नक्कीच आयोगासारखाच पेपर होता.
हो, एकदम आयोगाचा पेपर असल्यासारखाच फील आला. क्वेश्चन्स एकदम अप्रोप्रिएट होते.
Okay, thank you so much. छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्हाला फ्युचरसाठी all the best. Thank you so much. या, नमस्कार सर, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, नमस्कार. शैलेश पांगरे, मी छत्रपती संभाजीनगरवरूनच.
ओके, सो सर, आता आपण एक्झाम दिलेली आहे, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की एकंदरीत पेपरची रचना तुम्हाला कशी वाटली?
पेपर हा आयोगाच्या चौकटीनुसार एकदम व्यवस्थितरित्या होता आणि त्याचे प्रश्नांची पातळी ही एकदम आयोगाच्या नुसारच होती.
ओके, आणि प्रत्येक विषयाचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले?
प्रत्येक विषयाचे प्रश्न एकदम व्यवस्थितरित्या आयोगाच्या चौकटीतच ठेवलेले होते आणि मला काही प्रश्न अवघड गेले तर काही सोपे पण गेले.
आणि ओव्हरऑल सेंटरचं वातावरण कसं होतं परीक्षा देताना?
वातावरण तर फारच छान होतं. जसं की स्टाफमध्ये जे मॅनेजमेंट आहे ते पण खूप छान होतं. विद्यार्थ्यांना वेळेवर पेपर देणे आणि वेळेवर पेपर घेणे ह्या सर्व गोष्टीची व्यवस्थितरित्या हे केलं होतं, एकदम व्यवस्थितरित्या पार पाडलेले.
ओके, आणि एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे की पेपरची जे रचना होती किंवा ओव्हरऑल पेपर जो होता तो आयोगाच्या चौकटीप्रमाणे बांधला गेलेला होता?
हा, योग्यरित्या होता. पेपरमध्ये एकदम छानरित्या प्रश्न मांडलेले होते, जेणेकरून ते आयोगाच्या चौकटीतच जसे आहे, जसं आयोगाचा पेपर आहे तसंच आम्हाला पेपर दिल्यावर वाटलं.
Okay, that's great. Thank you so much.
नाव काय आहे?
मी प्रेरणा दायमा. मी कंबाईनची प्रिपरेशन करते आता ग्रुप बीसाठी.
अच्छा, आपण कुठून आले आहात?
मी प्रॉपर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरचेच.
छत्रपती. ओके. आणि ओव्हरऑल पेपरची रचना तुम्हाला कशी वाटली?
पेपरची तर आता सांगायची गोष्टच नाही, एक्झॅक्ट आयोगाच्या चौकटीतच आहे.
ओके. आणि मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की आता तुम्ही पेपर दिलेला आहात, तर प्रत्येक विषयाचे प्रश्न कशा प्रकारे होते?
म्हणजे मी आतापर्यंत आता सपोज आपण जे मार्केटमध्ये PYQ बघतो, बुक्स बघतो, रेफर करतो, तर म्हणजे एक्झॅक्ट त्याच्यामधूनच आहे. फक्त थोडंसं डिफरन्शिएट, म्हणजे आपण जे PYQ करायला पाहिजे ते सगळं सर्व सांगतात मार्केटमध्ये एक्झॅक्टली, तर तेच म्हणजे झालं, हेच सेंटर लागलं आणि आता पण इथे हेच, म्हणजे एक्झॅक्ट असं वाटतं की मी पुढची प्रिलिम्स देते का काय अगोदरच, एक महिना अगोदर.
Okay, that's great. So yeah, thank you so much.
Thank you.